नमस्कार, shree swami samarth. आजची कथा खूप ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्वक आहे. आजचे लेखक म्हणजे आपण शनिदेव व माता लक्ष्मी यांची एक पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. असं म्हणतात की स्वर्गालोकांमध्ये एके दिवशी शनिदेव आणि माता लक्ष्मी यांच्यामध्ये मतभेद चालू होता. लक्ष्मी माता म्हणू लागली, मी श्रेष्ठ आहे, तर शनिदेव म्हणू लागले, मी श्रेष्ठ आहे. दोघांमध्ये जेव्हा निर्णय होऊ शकला नाही की कोण श्रेष्ठ आहे, तेव्हा त्यांनी पृथ्वीवर जाऊन एखाद्या इमानदार राजाकडून त्याचा न्याय करून घ्यायचा निर्णय घेतला. त्यावेळेला पृथ्वीवर प्रयागराज या ठिकाणी हर्षवर्धन नावाचा राजा राज्य करत होता. ते त्याच्या न्यायासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होता. शनिदेव आणि माता लक्ष्मी हर्षवर्धन राजाजवळ गेले आणि त्यांना त्यांची समस्या सांगितली. त्यांनी सांगितलं की आम्हा दोघांमध्ये हे सिद्ध होत नाहीये की आमच्यामध्ये श्रेष्ठ कोण, कृपया तुम्ही या गोष्टीचा निर्णय करा. शनिदेवाने माता लक्ष्मीचं बोलणं ऐकून राजा हर्षवर्धन मोठ्या संकटातच अडकले. त्यांना समजलंच नव्हतं की दोघांमध्ये मोठं कोणाला म्हणावं. जर शनिदेवाला मोठं सांगितलं तर माता लक्ष्मी रुसेल आणि माता लक्ष्मी रुसली तर माझ्या राज्याची सर्व धनसंपत्ती नष्ट होऊन जाईल, आणि जर शनिदेवाला नाराज केलं तर शनिदेव त्याचा कोप करून माझं पूर्ण राज्य नष्ट करून टाकेल. राजासाहेब निर्णय देताना विलंब करत आहेत हे पाहून शनिदेव आणि माता लक्ष्मी त्यांना एक महिन्याचा अवधी देऊन तेथून निघून गेले. त्यांनी सांगितलं की आम्ही एका महिन्यानंतर तुमच्याजवळ येऊ, तेव्हापर्यंत तुम्ही या गोष्टीवर पूर्णपणे विचार करा. माता लक्ष्मी आणि शनिदेव परत गेल्यानंतर राजा हर्षवर्धनची झोपच पूर्णपणे उडाली होती. ते प्रत्येक क्षणी फक्त याच गोष्टीचा विचार करायचे की एक महिन्यानंतर जेव्हा शनिदेव आणि माता लक्ष्मी परत येतील तेव्हा मी कोणाला श्रेष्ठ सांगू, मी काय निर्णय देऊ. राजा हर्षवर्धन समोर खूप बिकट परिस्थिती होती. त्यांना माहीत होतं की एकाला मोठं सांगितलं तर दुसरा नाराज होईल आणि त्याच्यावर, त्याच्या राज्यावर खूप मोठं संकट येऊ शकतं. राजा हर्षवर्धनची यशोमती नावाची पत्नी होती. पतीला अत्यंत चिंतेत पाहून राणीने विचारलं, महाराज, तुम्ही कोणत्या गोष्टीने इतके त्रस्त आहात? कृपया तुमचे जे काही दुःख असेल ते मला सांगावे. राजाने त्याच्या पत्नीला सर्व हकीकत सांगितली. राणीने राजाला एक मार्गही सांगितला. हे बघा राजासाहेब, तुम्ही स्वतः कोणालाही मोठं किंवा छोटं सांगू नका. त्यांच्या त्यांच्या जागेवरती दोघंही श्रेष्ठ आहेत. त्यांच्यामध्ये मोठा कोण आहे या गोष्टीचा निर्णय तुम्ही त्यांच्यावरच सोडा. तुम्ही एक काम करा, तुम्ही एक सोन्याचं आणि चांदीचं सिंहासन बनवा. दोन्ही सिंहासन तुमच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवा. सोन्याचं सिंहासन तुम्ही तुमच्या सिंहासनाच्या उजव्या बाजूला लावा, तर चांदीचं सिंहासन डाव्या बाजूला लावा. एक महिन्यानंतर जेव्हा शनिदेव आणि माता लक्ष्मी येतील तेव्हा माता लक्ष्मी तुमच्या बाजूला उजव्या बाजूला असं ग्रहण करतील.
कारण माता लक्ष्मी ही माता स्वरूप आहे आणि शनिदेव तुमच्या डाव्या बाजूला बसतील. जेव्हा ते तुम्हाला विचारतील तेव्हा त्यांना कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ नका. जेव्हा ते खूप जास्त विचारतील ना, तेव्हा त्यांना म्हणा की तुम्ही तुमच्या श्रेष्ठतेचा निर्णय स्वतः सांगितला आहे, मी काय उत्तर देऊ शकतो. राणी यशोमतीचं बोलणं राजाला पुरेपूर पटलं. दर्शक मित्रांनो, एक महिन्यानंतर माता लक्ष्मी आणि शनिदेव राजाच्या दरबारात आले आणि तेव्हा तेच घडलं जसं राणीने सांगितलं होतं. माता लक्ष्मी तर सोन्याच्या सिंहासनावर विराजमान झाल्या आणि शनिदेव चांदीच्या सिंहासनावर. जेव्हा त्यांनी दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे याबाबत राजाजवळ निर्णय मागितला तेव्हा राजाने सांगितलं की तुम्ही दोघांनी स्वतःच स्वतः तुमच्यामध्ये मोठा आणि छोटा कोण आहे याचा निर्णय सांगितला आहे, यामध्ये मी तुम्हाला काय सांगू शकतो. आणि हे ऐकून शनिदेव नाराज होऊन तिथून निघून गेले. माता लक्ष्मी राजाला म्हणाल्या, हे पुत्र, शनिदेव तुमच्यावर नाराज झाले आहेत आणि त्यामुळे तुमच्यावर खूप मोठं संकट येऊ शकतं, परंतु तू चिंता करू नकोस, मी नेहमी तुझ्यासोबत असेल. शनिदेव राजावर अशा प्रकारे कोपला की त्याच्या राज्यावर भयंकर प्रमाणात दुष्काळ पडला. लोक उपाशीपोटी मरू लागले. सर्व प्रजा, पशु पक्षी हर्षवर्धन राजाचं राज्य सोडून दुसऱ्या राज्यात निघून जाऊ लागले. राजाला त्याच्या राज्याची अशी दयनीय अवस्था पाहत नव्हती. एक वर्षानंतर राजाने त्याचा राज्य सोडण्याचा निर्णय घेतला. आता राजा त्याच्या पत्नीला यशोमतीला सोबत घेऊन घरातून बाहेर पडला. एका पिशवीमध्ये राजाने काही दागिने हिरे बांधून घेतले. त्यांनी विचार केला की हे खूप उपयोगी पडतील आणि या वस्तू विकून मी माझा उदरनिर्वाह करू शकतो. राजा राणी घरातून बाहेर पडले होते आणि त्याच वेळेला मोठं वादळ आलं. चारही बाजूने अंधार झाला, त्यामुळे ते त्यांचा रस्ता चुकले. त्यांना काही समजत नव्हतं की कोणत्या दिशेला जावं. तेव्हा माता लक्ष्मी एका छोट्याशा कन्येचं रूप धारण करून तेथे आल्या. कंदिलाच्या मदतीने त्या दोघांनाही एका नदीच्या किनाऱ्यावर पोहोचवले. नदीवर राजा आणि राणीला सोडून माता लक्ष्मी तिथून निघून गेल्या. आता राजा आणि राणीसमोर समस्या होती की या नदीला पार कसं करावं. राजा आणि राणी या गोष्टीचा विचार करतच होते की इतक्यातच शनिदेव एका नाविकाचं रूप धारण करून नाव घेऊन तेथे पोहोचले. राजाने नाविकाकडे नदी पार करून देण्याचा आग्रह केला. नाविक म्हणाला, हे बघ भाऊ, मी तुला त्या बाजूला पोचवू तर शकतो, परंतु माझे नाव खूप जास्त कमकुवत आहे आणि या नावेमध्ये एकदा फक्त एकच माणूस बसू शकतो. राजा म्हणाला, ठीक आहे, एकालाच पोहोचव दुसऱ्या किनारी. प्रथम नाविकाने राणीला दुसऱ्या किनाऱ्यावर पोहोचवलं, त्यानंतर राजाला घेऊन गेला आणि तिसऱ्या फेरीला त्याने नाविकाने राजाची धनाची पिशवी होडीमध्ये ठेवली. परंतु नाविक तर स्वतः शनिदेवच होते, म्हणून तो ती धनाची पिशवी घेऊन नदीच्या मध्यभागातून गायब झाला.
आता तर राजाजवळ जे काही धन होतं ते सुद्धा संपलं होतं. त्यामुळे आता त्याच्यावर अन्नाचं मोठं संकट आलं होतं. राजा हे सर्व देवांची इच्छा आहे असं समजून पुढच्या मार्गाला निघाला. माता लक्ष्मी हर्षवर्धन राजाजवळ गेली आणि त्यांना त्यांची समस्या सांगितली. त्यांनी सांगितलं की आम्हा दोघांमध्येही सिद्ध होत नाहीये की आमच्यामध्ये श्रेष्ठ कोण आहे. कृपया तुम्ही या गोष्टीचा निर्णय करा. चालत चालत राजा एका गावामध्ये पोहोचला. त्या गावातील लोक जंगलातील लाकडं कापून ते विकण्याचं काम करायचे. राजासुद्धा राणीसोबत त्याच गावामध्ये राहू लागला आणि लाकडं विकून त्यांचा उदरनिर्वाह करू लागला. लक्ष्मी मातेच्या कृपेने राजाला जंगलामध्ये चंदनाची बाग मिळाली. राजाने चंदनाची लाकडं विकून खूप मोठ्या प्रमाणात पैसे कमवले. आता तर राजाचं जीवन अतिशय सुखपूर्वक व्यतीत होत होतं. राजा आणि राणी आनंदात आहेत, सुखी आहेत हे शनिदेवाने आणखी एक चाल चालवली. आणि एक व्यापारी होता, तो त्या गावातून लाकडं गोळा करून दुसऱ्या राज्यात नेऊन विकायचा. आज त्या व्यापाऱ्याचा झांज त्याच नदीकिनारी अडकला होता. त्याने झांजांना काढण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु झांज हलवण्याचं नावच घेत नव्हता. व्यापाऱ्याला काहीच कळत नव्हतं की आता काय करावे. आणि इतक्यातच शनिदेव एका ब्राह्मणाचा रूप धारण करून त्या व्यापाऱ्याजवळ आले आणि म्हणाले, हे व्यापारी, तुझा झांज चालू शकतो, परंतु जर एखादी पतिव्रता स्त्री तुझ्या झांजाला हात लावेल तर तुझा झांज अगदी सहजरित्या चालू शकतो. त्या व्यापाऱ्याने तसंच केलं जसं त्या ब्राह्मणाने सांगितलं होतं. पूर्ण गावातील स्त्रियांना बोलावलं. सर्व स्त्रियांनी त्या झांजाला स्पर्श केला, परंतु झांज पुढे सरकला नाही. कोणीतरी त्याच व्यापाऱ्याला सांगितलं की गावामध्ये अजून एक स्त्री बाकी आहे जी इथे आली नाही. व्यापाऱ्याने त्याची काही माणसं त्या स्त्रीच्या घरी म्हणजेच राणीच्या घरी पाठवली. व्यापाऱ्याने जेव्हा त्याची माणसं राणीच्या घरी पाठवली तेव्हा राणी यशोमतीने तिथे जाण्यास नकार दिला आणि तिने सांगितले की तिचा नवरा जंगलामध्ये लाकडं कापण्यासाठी गेला आहे, मी तुमच्या झांजाजवळ येऊ शकत नाही. व्यापाऱ्याच्या माणसांनी परत जाऊन व्यापाऱ्याला सर्व हकीकत सांगितली. व्यापाऱ्याला समजलं की हीच ती स्त्री आहे जी पतिव्रता आहे आणि ही स्त्री माझं झांज पुन्हा चालवू शकते. संध्याकाळी पुन्हा त्या व्यापाऱ्यांनी त्याची माणसं यशोमतीच्या घरी पाठवली. तेव्हा राजा हर्षवर्धन घरीच होता आणि त्यामुळे त्यांनी व्यापाऱ्याचा निमंत्रण स्वीकार केला. जेव्हा व्यापाऱ्याने राणीला सांगितलं की तुम्ही झांजाला स्पर्श करा, ज्यामुळे आमचा झांज चालू शकेल, तेव्हा राणीने पतीची अनुमती घेऊन झांजाला स्पर्श केला. राणी यशोमतीचा स्पर्श होताच झांज चालू लागला आणि हे पाहून व्यापाऱ्याच्या मनामध्ये पाप निर्माण झालं. त्याने विचार केला की मी जर हिला माझ्यासोबत घेतलं तर माझा खूप फायदा होईल आणि ही स्त्री खूपच सुंदरही आहे. जर माझं झांज पुढे कुठे अडकलं तर तिच्या स्पर्शाने मी पुन्हा तिथून तो काढू शकतो. आणि असा विचार करून व्यापाऱ्याने यशोमतीला त्याच्या झांजामध्ये ओढले आणि झांज घेऊन तिथून निघून गेला. राजा हर्षवर्धन फक्त ओरडत होता, परंतु तेवढ्यात तो झांज खूप दूरवरही गेला होता. राणी यशोमती अत्यंत सुंदर होती. तिला पाहून व्यापाऱ्याच्या मनात पाप जागृत झालं. तो तिला त्याची पत्नी बनवू इच्छित होता. राणी यशोमतीने व्यापाऱ्याला त्रासाला कंटाळून सूर्यदेवाला प्रार्थना केली की तिला तिच्या पतिव्रत धर्माची रक्षा करण्यासाठी शरीरावरती कोड येऊ दे. राणी यशोमतीची प्रार्थना सूर्यदेवाने ऐकली आणि त्याच वेळेला राणी यशोमतीच्या शरीरावरती कोड फुटले. अचानक राणी यशोमती कुरूप दिसू लागली. तिचा तो कुरूप शरीर पाहून व्यापारी राणीजवळ आता जात नव्हता, परंतु तो राणीला नेहमी त्याच्यासोबत ठेवायचा. इकडे राजा रडत खडत नदी किनाऱ्यावरून माघारी चालला होता. राजाला अशी आशा होती की पुन्हा जर जहाज त्याच मार्गाने आला तर तो त्याच्या पत्नीला सोडवू शकेल, परंतु राजाला तो जहाज पुन्हा दिसलाच नाही. त्यानंतर राजा त्याच नदीकिनारी साधूच्या आश्रमामध्ये मध्येच राहू लागला. आता राजा तेथे साधू लोकांची सेवा करू लागला. साधूच्या गायी चरण्याचं काम तो करू लागला आणि गायीच्या शेणापासून तो गौरी बनवू लागला. परंतु लक्ष्मी मातेच्या कृपेने त्या गौरी सोन्याच्या बनायच्या. अशा प्रकारे काही दिवसातच राजाजवळ खूप मोठ्या प्रमाणात सोन्याच्या विटा जमल्या. एके दिवशी तोच व्यापारी जो राजाच्या पत्नीला घेऊन गेला होता त्याचा जहाज त्याच नदीकिनारी आला. राजाने त्या व्यापाऱ्याला ओळखलं. राजाने व्यापाऱ्याला विटा दाखवत म्हटलं, जर व्यापारी राजाला त्याच्यासोबत घेऊन गेला तर या सोन्याच्या विटा तो त्या व्यापाऱ्याला देईल. आणि त्या व्यापाऱ्याने राजाला ओळखलं तर होतं, परंतु सोन्याच्या विटांच्या लालसेमुळे व्यापाऱ्याने राजाला त्याच्या जहाजामध्ये घेतलं. सर्व विटा सुद्धा जहाजामध्ये भरून घेतल्या. जेव्हा जहाज पुढे चालू लागला तेव्हा व्यापाऱ्याने राजाला नदीत ढकलून दिलं. राजाच्या ओरडण्याचा आवाज राणीने ऐकला. तिने ताबडतोब एक मोठी लाकूड पाण्यामध्ये फेकून दिला आणि त्या लाकडाच्या आधारावरती राजा एका पुलापर्यंत पोहोचला, जिथे येणाऱ्या जाणाऱ्या जहाजाकडून टोल वसूल केला जायचा. राजाला तेथील लोकांनी बाहेर काढलं. त्या तेथे लोकांनी राजाला विचारलं, तुम्ही कोण आहात आणि कोठून आला आहात? तेव्हा राजाने सांगितलं की तो एक अत्यंत दुःखी माणूस आहे. त्याचं सर्व काही लुटलं गेलं आहे, त्याच्याजवळ काहीच राहिलं नाही. तेथील लोक राजा हर्षवर्धनला पकडून तेथील राजाजवळ घेऊन गेले. हर्षवर्धन राजाने तेथील राजाजवळ नोकरी मागितली. राजाने राजा हर्षवर्धनला त्याच्याजवळ बागेमध्ये एका माळ्याचं काम दिलं. त्या राजाची एक पुत्री होती. तिच्यासाठी नित्यनियमाने सुंदर फुलांचा गजरा एक माळीण घेऊन यायची. एके दिवशी राजकुमारीने माळिणीला विचारलं की हल्ली गजरे कोण बनवत असतो? खूपच सुंदर गजरे असतात. माळिणीने राजकुमारीला सांगितले की एक नवीन नोकर आला आहे, तो खूपच सुंदर गजरे बनवतो. राजकुमारीने त्या नोकराला पाहण्याची इच्छा व्यक्त केली. जेव्हा तिने राजा हर्षवर्धनला पाहिले तेव्हा राजकुमारी त्याच्यावर मोहित झाली आणि राजासोबत विवाह करण्याचा तिने हट्ट धरला. तिला राजाने खूप नकार दिला, परंतु जेव्हा राजकुमारी त्याच्यावर मोहित झाली आणि राजासोबतच विवाह करण्याचा तिने हट्ट धरला, तिला राजाने खूप नकार दिला. परंतु जेव्हा राजकुमारी ऐकत नाही हे राजाला समजलं तेव्हा त्याने नाईलाजाने दोघांचं लग्न लावून दिलं.
आणि जंगलामध्ये एक घर त्यांना दिलं. हळूहळू वेळ पुढे सरकू लागला. काही दिवस असेच निघून गेले. तेव्हा राजा हर्षवर्धन राजकुमारीला म्हणाला, असं नुसतं बसून राहणं मला आवडत नाही ग. तू तुझ्या वडिलांना सांग की मला झांजाचा टोल वसूल करण्याचा करार मिळवून दे. राजकुमारीने जेव्हा तिच्या वडिलांना हे सांगितलं तेव्हा राजा सुद्धा म्हणाला की ठीक आहे, आता हर्षवर्धन येणाऱ्या जाणाऱ्या झांजांकडून टोल वसूल करायचा. अशा प्रकारे जेव्हा 7 वर्ष निघून गेली, शनिदेवाचा प्रभाव जेव्हा संपायला आला तेव्हा व्यापाऱ्याचा झांज तेथेच आला. तेव्हा हर्षवर्धनने तो झांज थांबवला. व्यापाऱ्याला हे पाहून खूप राग आला. तो ताबडतोब तक्रार घेऊन राजाजवळ पोचला. राजाने जेव्हा हर्षवर्धनला विचारलं तेव्हा हर्षवर्धन म्हणाला, हा माझ्या सोन्याच्या विटा देत नाही. राजा म्हणाला, तुझ्याकडे काय पुरावा आहे की या व्यापाऱ्याजवळ ज्या विटा आहेत त्या तुझ्या आहेत? तेव्हा हर्षवर्धन म्हणाला, महाराज, तुम्ही याला दरबारात सर्वांसमोर बोलवा. त्या विटा एका बाजूने जोडल्या गेल्या आहेत. जर तो व्यापारी त्या विटा खोलू शकला तर त्या सर्व विटा त्याच्या, आणि जर तो त्या विटा खोलू शकला नाही तर त्या विटा मी उघडून दाखवेन. व्यापारी त्या सर्व विटा दरबारात घेऊन आला. राजा व्यापाऱ्याला म्हणाला, जर ह्या विटा तुझ्या असतील तर तू या विटा उघडू शकला नाहीस तर तुझ्याकडून या विटा घेण्यात येतील. तो व्यापारी संध्याकाळपर्यंत त्या विटा उघडण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याच्याकडून एक सुद्धा वीट उघडली गेली नाही. शेवटी जेव्हा रात्र व्हायला आली तेव्हा राजाचा जावई हर्षवर्धन याची पाळी आली आणि त्याने काही क्षणातच ती वीट उघडून दाखवली. तेव्हा राजाने विचारलं की तू कोण आहेस? तेव्हा राजा हर्षवर्धनने सर्व कथा सांगितली की महाराज, मी आणि माझी पत्नी यशोमती आम्हा दोघांना या व्यापाऱ्याने फसवलं आहे आणि माझ्या पत्नीला यशोमतीला याने माझ्याकडून हिसकावून घेतले आहे. कृपया तुम्ही मला माझी राणी मिळवून द्या. राजाने व्यापाऱ्याला सांगून ताबडतोब यशोमतीला आणण्यास सांगितले आणि व्यापाऱ्याला पकडून त्याला कठोर शिक्षा सुनावण्यात आली. राणी यशोमतीने पुन्हा सूर्यदेवासमोर प्रार्थना केली की माझा पूर्वीचा रूप मला परत करावा. दर्शक मित्रांनो, भगवान सूर्यदेवाच्या कृपेने राणी पुन्हा सुंदर झाले. राजाने आदरपूर्वक हर्षवर्धन राजाला खूप मोठ्या प्रमाणात धन दौलत देऊन त्याचा निरोप घेतला. राजा पुन्हा त्याच्या राज्यात परत आला आणि पुन्हा राज सिंहासनावर विराजमान झाला. एके दिवशी शनिदेव आणि माता लक्ष्मी तिथे प्रकट झाले. शनिदेवाने राजा हर्षवर्धनला म्हटलं, राजन, आम्हा दोघांची स्पर्धा तर एक निमित्त होतं. आम्ही तुमच्या सत्याची परीक्षा घेऊ इच्छित होतो. आता मी तुम्हाला सांगतो की असे कोणते लोक आहेत ज्याचा नाश कधी होत नाही. नंबर 1, विपत्ती संकटमध्ये सुद्धा जो धर्माचा आणि सत्याचा त्याग करत नाही त्याचा कधीच नाश होत नाही. कठीण प्रसंगात देवता सुद्धा त्याची मदत करतात.
नंबर 2, गरिबी आल्यावर सुद्धा जो व्यक्ती अन्यायाचा मार्ग स्वीकारत नाही, पापी मार्गाने जो धन कमावत नाही, असा व्यक्ती देवताचा सदैव कृपापात्र ठरतो आणि मी त्याचा कधीही वाईट करत नाही. त्याचबरोबर अशा व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा सदैव टिकून राहते. नंबर 3, धनसंपत्ती आल्यानंतर सुद्धा जो त्याचा अभिमान, त्याचा गर्व करत नाही, गुरुजनांचा, दीनदुबळ्यांचा जो अपमान करत नाही, मी त्याचा कधीही वाईट करत नाही, मी नेहमीच त्याची मदत करत असतो. माझ्या कृपेने लोक क्षणात धनवान बनतात आणि क्षणात कंगाल सुद्धा बनतात. आणि त्यानंतर शनिदेवाने राजाला आशीर्वाद दिला की तुझा राज्य आता संपन्न होऊन जाईल, धन धान्याची दौलतीची तुझ्या राज्यामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता नसेल, तुझी प्रजा नेहमी आनंदात असेल आणि कधीच दुःख दारिद्र्यता तुझ्या राज्यावर येणार नाही. राजाला वरदान देऊन शनिदेव आणि माता लक्ष्मी तिथून निघून गेले. अशा प्रकारे ही शनिदेव आणि लक्ष्मी मातेची एक पौराणिक कथा होती. shree swami samarth. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.